Good morning, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण स्वस्त मस्तच असतात आणि सगळेजण आनंदात राहा हीच अपेक्षा आहे. आता माझं चाललेलं आहे की मी तोंडल्याची भाजी करते. ठीक आहे, तोंडल्याची भाजी झाली. आता मी ह्यांचा टिफिन भरणार आहे. तोपर्यंत इथं पोहे भिजवून ठेवले नाश्त्यासाठी. आज मी काय करणार आहे, वाटाणा बटाटे बटाटा पोहे, म्हणजे कांदे पोहे नेहमी करते, तर आज मी वाटाणा घालून बटाटा आणि वाटाणा घालून पोहे करणार आहे. आज थोडी मिस्टरांची तब्येत थोडी बरी आहे, आज कालच्यापेक्षा तर आज बरी आहे. आज जातील ते, काल एक दिवस विश्रांती घेतली होती त्यांनी, आज जातील ते जॉबला, त्याच्यामुळे मी त्यांचा आता टिफिन भरते पहिला. आणि ही भाजी झालीच आहे, टिफिन भरते आणि पुन्हा भेटते तुम्हाला नाश्त्याच्या वेळेस. मिस्टरांचा टिफिन भरते. आज मी तुम्हाला तोंडल्याची रेसिपी नाही दाखवली, एकदा मी आता निवांतच दाखवेल. काय होतं, सकाळची वेळ गडबडीची असते, कधी दाखवणं होतं रेसिपी कशी, म्हणजे काय काय घालते भाजीमध्ये काय, पण आज काही तुम्हाला सांगणं नाही झालं, दाखवणं नाही झालं. आता मी टिफिन भरते. आणि काय नाही, तोंडल्याची भाजी आज मी अगदी सिंपल केलेली आहे. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि आपला गोडा मसाला, तिखट, मीठ आणि हिंगाची फोडणी दिलेली आहे. टिफिन भरून तयार आहे. हे बघा, मी आता आज बटाटा पोहे करणार आहे. त्यासाठी साहित्य घेतलेले आहे.
हे बटाटे आणि हिरवी मिरची, वाटाणा, शेंगादाणे, टमॅटो, कढीपत्ता आणि ही शेव घेतली, बारीक शेव कशी ही वरनं टाकता येईल बारीक शेव. हे पोहे भिजवलेत आणि हे खोबऱ्याचं किस केलेलं आहे आणि ही कोथिंबीर बारीक चिरलेली आहे, त्याच्यावर आता टाकण्यासाठी आहे. शेवटी पोहे झाले की हे बघा, हे कढई ठेवली. आता ते कढई गरम झाली, आता त्यामध्ये तेल टाकते मी आता. हे बघा, तेल टाकलं त्याच्यामध्ये मी कढईमध्ये. तेल गरम होऊ देते. नेहमी मी कांदे पोहे करते, म्हटलं आज जरा वेगळं बटाटा पोहे करावा आणि थोडेसे त्यामध्ये वाटाणे टाकावे. काय होतं, तेच तेच कंटाळा येतो. काल मी केला तर उपमा, उपीट केलं होतं काल, खूप दिवसांनी केलं होतं. आमच्यातनं उपीट हे रेअरली असतं. तेल गरम झालं आता. मोहरी थोडीच आहे या भांड्यामध्ये, मोहरी थोडीच आहे, त्याच्यामुळे मी मोहरी काढते. आता सामानात आणलेली आहे मोहरी, ती अजून ते पाकिट फोडायचं आहे. तसंच आपले काय जिरे पण घेते थोडे, जिरे मोहरी मिक्सच करून ठेवते म्हणजे प्रश्नच नाही. थोडे जिरे मोहरी दोन्ही टाकून घेते. शेंगा टाकते, शेंगदाणे शेंगदाणे जास्त म्हणजे तळून घेते थोडेसे, जास्त नाही, थोडेसे तळून घेते. म्हणजे शेंगदाणे तळून घेतलं म्हणजे पोहे छान लागतात. आणि याच्यामध्ये आता टोमॅटो, कढीपत्ता, हिरवी मिरची, वाटाणा, बटाटा हे सगळं टाकून घेते आता.
थोडीशी हळद टाकते. हळद कसं थोडी नंतर शेवटी टाकायची, का तर हे परतेपर्यंत नाही का हळद हळद ना जळून जाते मग. मी तर अशा पद्धतीने पोहे करते. आपण कसे करताय कमेंट्समध्ये सांगितलं तरी चालेल. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते. मी पोह्यामध्ये ना थोडी साखर टाकत असते. आमच्यात साखर म्हणजे आवडती साखर, गोडसर असे पोहे आवडतात. त्याच्यामध्ये मी साखरे थोडं साखर टाकून घेते. थोडा ना पाण्याचा शिपका मारला पोह्यावर. आणि आता मी लिंबू पिळून घेते. हा लिंबू पिळून घेते थोडं. लिंबू पिळताना ना हातमध्ये ठेवला म्हणजे बिया पडत नाही. लिंबू पिळून घेतले. अशा प्रकारे हे माझे बटाटा पोहे तयार झालेले आहेत. या सगळेजण पोहे खायला. आता मी सासूबाईंना ह्यांना डिशमध्ये देते पोहे.
सहाशे साडेसहाशे. हा मोरीच्या थोडं कमी झाला. अहो आता मस्त घेतो, टेकडीवर जाऊन बसतो, नंतर आता तो सकाळ कुठं नाही करतो, लय कुठं नाही करतो. काय इतका कुठं नाही.
आता हे मी सासूबाईंना पोहे देते. भेटूया आपण अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
प्रियंका गांधींची सभा होणार आहे. उद्या नंदुरबारमध्ये प्रियंका गांधींची
चला पोहे खावा आता.
काँग्रेसकडून
बघा सासूबाई पोहे खात बसलेत. आज सासूबाईंना पोहे आवडलेत, म्हणले छान झालेत पोहे. आज त्यांना म्हटलं कांदे पोहे नाही केले, आज बटाटे पोहे केले. आज तुम्हाला पोहे आवडले ना? हम्म, आज वेगळे केले थोडे.